नमस्कार. श्रवणानंद उपक्रमांतर्गत आपण ऐकतो आहोत स्वामी गोविंददेव गिरि लिखित श्रीराम कथामृत. या जगात अशा प्रकारचे अत्यंत श्रेष्ठ महात्मे अवलिया म्हणून गणले जातात. ते भगवततुल्य असतात, पण ते सद्गुरू संज्ञेला प्राप्त नसतात. संत गुलाबराव महाराजांचे विवेचन. संत गुलाबराव महाराजांनी या विषयाची अतिशय सुंदर मीमांसा केली आहे, कारण अशा अवलिया साधूंची अवस्था एखाद्या अवधूताप्रमाणे असते. ते त्यांच्याच समाधीत मग्न असतात. त्यांना प्रणाम कराल तर खूप चांगली फळं मिळतील, पण अशा लोकांना सद्गुरू म्हणणं कठीण. परमार्थाची परिपूर्ण अनुभूती घेऊनसुद्धा ज्याने आपल्या जीवनामधला आचार विचार धर्मानुकूल ठेवला आहे तो सद्गुरू. ह्या अवलिया साधूंप्रमाणे आपण आपला व्यवहार करू लागलो तर मोठी पंचायत होईल. शेगावच्या गजानन महाराजांकडून त्यांची विदेही स्थिती शिकणारे फार कमी, पण त्यांची चिलीम शिकणारे फार जास्त. अक्कलकोटचे स्वामी समर्थ अध्यात्मातले किती उच्च आणि दिव्य स्थितीतली होते ते लोक बघत नाहीत, पण त्यांना पुरणाची पोळी आणि कांद्याची भजी आवडत होती हे लक्षात ठेवतात. म्हणजे कांद्याची भजी खायला एक निमित्त झालं. काय तर म्हणे महाराजांना आवडत होती. टिळकांनी किती त्याग केला याचा कित्ता लोकांनी घेतला नाही, पण टिळकांना सुपारी खाण्याची सवय होती, त्यांचा अडकित्ता सगळ्यांनी स्वीकारला. त्यावेळच्या तरुण पिढीकडे अडकित्ता असायचा, टिळक खातात ना मग आपणही. म्हणून सद्गुरुपद ज्या ठिकाणी असते त्या ठिकाणी श्रेष्ठ अनुभूतीबरोबर शास्त्रानुकूल आचारही असतो. अत्यंत श्रेष्ठ महात्म्यांचा आचार हा शास्त्राच्या अतीत असू शकतो. तो महात्मा असला तरी सद्गुरू या स्तरावर नसतो, हा विवेक असतो. आणि म्हणून वरती गेलेले हनुमान खाली आले आणि लोकांचा हात धरून त्यांना वानरांना वरती नेत आहेत. जो हात धरून वर नेऊ शकतो तो सद्गुरू. सद्गुरू हा जीवनात सांगाती असतो. अर्भकाचे साठी पंते हाती धरिली पाटी असे तुकाराम महाराज म्हणतात. गुरुजी शिकवताना जितकी काळजी घेतात तशी सद्गुरूंना शिष्यांची घ्यायची असते. हनुमंतांना भूक का नाही लागली बरे? त्यांच्यामध्ये एवढी क्षमता कुठून आली? एक गोष्ट लक्षात ठेवा, हनुमंतांना भगवंतांनी अंगठी दिली. ही अंगठी हनुमंतांनी कुठे ठेवली? इतकी भारी अंगठी जर आपल्याला मिळाली असती, आपण लगेच ती बोटात घातली असती, चार लोकांना दिसली पाहिजे म्हणून कार्यक्रमात मिरवलो असतो. हनुमंतांनी तसं नाही केलं. समजा हनुमंतांच्या बोटात ती अंगठी आली नसेल, निदान हनुमंतांना ती अंगठी जानव्याला लावता आली असती. शास्त्र संस्कार विहीन लोक जानव्याला किल्ल्या लावतात की नाही? हनुमंतांनी ती अंगठी घेतली आणि एकदम तोंडाच्या लॉकरमध्ये ठेवली. हनुमंतांनी ती अंगठी तोंडात का टाकली? त्या अंगठीवरती राम राम लिहिले. ज्या साधकाच्या मुखामध्ये अहर्निश रामनाम आहे, लक्षात ठेवा, वाटेल ते झाले तरी तो दमणार नाही, थकणार नाही.
धन्यास्ते कृतिनः पिबंती सततम ये रामनामामृतम. रामनामामृत हा शब्द लाक्षणिक नाही, हा शब्द जसाच्या तसा सत्य आहे. भगवंताच्या नामात अमृत आहे. सर्व संतांनी त्या अमृताचा अनुभव घेतलाय. कबीराने या अमृताचा अनुभव घेतला. रस गगन गुफा में अजर झरे. रामनामाच्या बळावरती ते या अवस्थेपर्यंत पोचले. अशी दिव्य रसाची अनुभूती ज्यांना सातत्याने येते ते सर्व काळ ताजे तवाने असतात. जगात हे एकच साधन असे आहे जे अध्यात्माच्या पहिल्या पायरीपासून शेवटच्या पायरीपर्यंत आपल्यासोबत चालू शकते. बाकीची सगळी साधने थोडी थोडी उपयोगी आहे. तुका म्हणे अवघी चोरे एक हरिनाम सोयरे. आधीपासून शेवटपर्यंत नेणारे पक्के साधन म्हणजे हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. पण खरं सांगू का, आपल्याला नामस्मरण कसे करावे हेही कळत नसतं. काहीच न करण्यापेक्षा हातात माळ घेऊन फिरवतो आहे एवढंच. पण ज्याला नामविज्ञान कळले तो सहजपणे पूर्णत्वाला जातो. संत श्री गुलाबराव महाराज ह्याचे फार आग्रही आहेत. कुठल्याही योगाचा अभ्यास करून येणाऱ्या सगळ्या अनुभूती एका नामात येतात. योग याग विधी येणे नोहे सिद्धी, वायाची उपाधी दंभ धर्म. हे बोलणारा तो महात्मा जगातला सर्वश्रेष्ठ योगी होता हे लक्षात ठेवा. माऊलींसारख्या जगातील सर्वात मोठ्या योग्याने सोपा मार्ग म्हणून हरिमुखे म्हणा असं सांगितलं. म्हणून वाटेल ती साधना करा, पण नाम न सोडता ती साधना करा. प्रत्येक साधनेला मूल्य आहे, पण त्या साधनेच्या भरोशावर सगळं काही होईल असं मानू नका. विपश्यना असो, TM असो, योगासन असो, प्राणायाम असो, ग्रंथ वाचन असो, साधन काहीही असो, प्रत्येक साधनेला मूल्य आहे. पण ते मूल्य नाम नसेल तर शून्यवत होऊन जातं. गोस्वामीजींनी फार चांगली उपमा दिली आहे. राम नाम को अंक है, सब साधन है शून्य. सगळी साधनं शून्यासारखी आहे. एक शून्य, दुसरं शून्य, तिसरं शून्य, तीन शून्य मिळून किती होतात? शेवटी सगळे शून्यच. पण ह्या तीन शून्याच्या अलीकडे एक आकडा टाका बरं, लगेच त्याचे हजार झाले. आता खुशाल शून्य वाढवत जा, तसतसा आकडा वाढत जाईल. नाम सतत चालू ठेवून जितकी साधना वाढवत जाल तितकी नामाची महत्ता वाढेल. नामाची अनुभूती पण वाढायला लागेल. नामाच्या बाबतीत मात्र एक वेडेपणा घडतो. आमच्या सगळ्या कीर्तनातून, भजनातून, प्रवचनातून नामाची महती गाता गाता साधन अति सोपे करण्यात येते. काहीही करा, कसेही वागा, नाम घेतले की उद्धार, हे चूक आहे. भगवंताचे नाम घेणाऱ्याला पण काही नियम आहेत.
जेणे विठ्ठल मात्रा घ्यावी तेणे पथ्य सांभाळावी. नामाची एक पद्धत आहे, नाम एक विज्ञान आहे, नाम योग आहे. पण नाम घेणाऱ्याचे जीवन व्यवस्थित असावे लागते. जो असा अखंड नामात असतो त्याला कशाची भीती नाही. म्हणून श्री हनुमंत दमत नाहीत, थकत नाहीत. काळ समोर आला तरी त्यांना भीती वाटत नाही. सर्व संतांची उदाहरणं अशीच आहेत. अंतर्यात्रा करावी लागेल. स्वयंप्रभेने सांगितले, डोळे मिटून शोध घ्या. वस्तू बाहेर असेल तर डोळे उघडे ठेवून शोध घेता येतो, पण वस्तू जर आत असेल तर डोळे मिटावे लागतात. शांती कुठे आहे? शांती आत आहे. तुझे आहे तुझपाशी आणि आपला शोध बाहेर चाललाय. सुखासाठी आपण शब्द, स्पर्श, रूप, रस, गंध यांच्याद्वारे सगळीकडे वणवण फिरतो. बाहेरच्या जगात सुख शोधतो. एक गोष्ट लक्षात घ्या, जगात सगळीकडे हिंडा, काय मौज करायची ती करा, पण खऱ्या शांतीकरता जीवनामध्ये कधी ना कधी तुम्हाला भगवद्गीता वाचावीच लागेल, रामाचे नाव घ्यावेच लागेल. रामकथा ऐकण्याकरता, भागवत ऐकण्याकरता मंडपात येऊन बसावं लागेल. नास्तिकतेला भिवू नका. नास्तिक माणूस बिचारा असतो. जास्तीत जास्त 40शीपर्यंत माणूस नास्तिक राहतो. 40शी ओलांडली की आपलं कुठेतरी चुकतंय असं वाटून बिचारा पुन्हा हळूहळू आस्तिक व्हायला लागतो. सगळा भौतिकवाद त्या स्मशानाजवळ जळत असतो. प्रत्येकाचे शरीर तिथे जळायचे आहे. मग या देहाला घेऊन कसले भोग, कसला विलास, कसला अहंकार? हे सगळं ज्या देहाला केंद्रीभूत ठेवून होतं तो देह कधी जळणार, केव्हा जळणार हे सांगता येत नाही. म्हणून शेवटी शेवटी माणूस भीतो आणि म्हणून आधीपासून सश्रद्ध जो असतो तो भाग्यवान. तेवढ्यासाठी अंतर्मुख व्हा, आतमध्ये बघायला शिका. उपनिषदे म्हणतात, आवृत्त चक्षु ज्याला अंतर्मुखता साधली त्याला त्या शांतीचा परिचय होऊ शकतो. या सगळ्या वानरांनी डोळे मिटले आणि त्यांना दिव्य अनुभूती आली. कठोपनिषदामध्ये वचन येते. यमराजांनी नचिकेताला म्हटले, नचिकेता अरे तू हे घे, ते घे, सगळं काही घे, फक्त तू मला आत्मज्ञानाचा प्रश्न विचारूच नकोस. मा रामास रथास तूर्या न हीदृशा लंभनीया मनुष्यैः अभिर्मतप्रताभिः परिचारयस्व नचिकेतो मरणं मानुप्राक्षीः. तुला हवे ते सगळे भोगविलास देतो मी, तुला हवं तितकं आयुष्य पण देतो. पण नचिकेता प्रज्ञावान होता. त्याने एकाच ओळीमध्ये जगातले एक फार मोठे रहस्य सांगून टाकले. मनुष्याला कितीही वित्त प्राप्त हो, कितीही भौतिक सुख प्राप्त हो, त्याने चित्त कधीच तृप्त होत नाही. हा एक छोटासा सिद्धांत आहे. हे एवढ्याच करता सांगणं आवश्यक आहे की लोकांच्या अंतःकरणामध्ये एक अशा प्रकारचा गैरसमज घर करून बसलाय की पुष्कळ वस्तूंचा संग्रह केला की आपण सुखी होऊ. संग्रह करणं चूक आहे असं नाही, पण संग्रहाने सुख मिळेल असं नाही. सुख हे नित्य चित्तस्थितीवरती अवलंबून आहे.
संपन्न असावे, पण त्या संपन्नतेचे सुख मिळेल किंवा सुखी होण्याकरता संपन्नता असावी हा भ्रम नको. संपन्नता केवळ सेवेकरता असावी. सेवेचा संकल्प ठेवून जर समृद्ध होण्याचा प्रयत्न करा म्हणजे दोन महत्त्वाच्या गोष्टी तुमच्या लक्षात येतील. समृद्धी तुमच्याकडे चालत येईल, पहिली गोष्ट. ही समृद्धी तुमच्या दुःखाला कारण ठरणार नाही. मुळात संकल्प सेवेचा असावा. चित्त निरंतर समृद्धी निरपेक्ष असावे. श्रीमद भागवतातला एक प्रसंग आपणाला कदाचित लक्षात असेलही. सगळे देव लक्ष्मीच्या पाठीमागे धावत असतात. भगवान नारायण स्वस्थपणे ध्यान करत होते. लक्ष्मीने येऊन भगवान नारायणांच्या गळ्यात माळ घातली. जो अंतरात्म्यात स्थिर झाला, सिद्धांत रूढ झाला, अच्युत झाला, सगळी सुख त्याच्याकडे चालत येतात. भगवान विष्णू समृद्ध आहेत, पण भोगलिप्सू नाहीत. शब्द, स्पर्श, रूप, रस, गंध यांना अनुकूल अशा प्रकारचे भोग एकत्रित करत गेलो तर त्यांच्याकडे लक्ष देत गेलो तर शांतीची प्राप्ती कशी होणार? म्हणून उपनिषदकार म्हणतात, आवृत चक्षु. ज्याला अमृततत्वाची इच्छा आहे त्याने आपल्या दृष्टीचा संकोच करावा. दृष्टीं तत प्रतिनिवर्त्य निवृत्त तृष्णः. आपण सारखे जे बाहेर बघतो ते थोडं आत बघायची सवय लावावी. बाहेर तीर्थयात्रा केल्याने पुण्य मिळतं, पण शांती करता मात्र एक अंतर्यात्रा करावी लागते. या सर्वच्या सर्व वानरांना स्वयंप्रभा हा सगळा उपदेश करते. मी वृषाली केळकर आजच्या वाचनाचा येथे समारोप करते. हरिओम तत्सत. श्रीरामचंद्रार्पणमस्तू.